दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई - गोवा महामार्गावर कोलोटी गावाजवळ शुक्रवारी सकाळी सुमारे नऊ वाजता एस टी आणि ट्रकमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत ट्रकचा पुढचा भाग अक्षरशः चक्काचूर झाला असून चालकाचा पाय गंभीरपणे जखमी झालाय. अपघात इतका जबरदस्त होता की ट्रकच्या चालकाच्या बाजूचा भाग आतमध्ये दाबला गेला, त्यामुळे चालकाचा पाय त्या भागात अडकला. काही क्षणामध्येच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी लोखंडी साखळदंडाच्या सहाय्याने एस टी बाजूला हटवली आणि ट्रकचा अडकलेला भाग बाहेर खेचून चालकाला सुरक्षित बाहेर काढलं. अपघाताच्या भीषणतेनंतरही नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. जखमी चालकाला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं असून त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र पोलिसांनी आणि स्थानिकांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मुंबई - गोवा महामार्गावर वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. संबंधित यंत्रणांनी या रस्त्यावरील सुरक्षेच्या उपाययोजना अधिक मजबूत करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.